हॅलो स्टुडंट्स, मी आज तुमचं पुन्हा स्वागत करते Maharashtra Media या चॅनलवर. आज आपण इथे काय करणार आहोत, ब्रिज कोर्सच्या चाचण्यांचे सोल्युशन्स घेणार आहोत. आज आपला 30वा दिवस आहे, ज्याच्यामध्ये आपण चाचणी क्रमांक 2चं सोल्युशन बघणार आहोत. ओके, तर चाचणी आहे इयत्ता 6वीची, गुण आहे 15. चला तर मग चाचणीला सुरुवात करूया. त्याच्यामध्ये आपण बघूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, खालील वाक्य वाच व त्याचा काळ सांग. खालील वाक्य वाचून आपल्याला काय करायचं आहे, त्याचा काळ सांगायचा आहे की का वाक्य हे भविष्य काळातलं आहे, भूतकाळातलं आहे की वर्तमान काळातलं आहे. ओके, लहान मुलं अंगात बंडी घालीत असत. लहान मुलं अंगात बंडी घालीत असत. असत म्हणजे होऊन गेलेला काळ आहे. ओके, म्हणून आपला उत्तर काय येईल, भूतकाळ येईल. चला तर वळूया प्रश्न दुसऱ्याकडे. पुढील उतारा आरोह अवरोहासह वाचायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, पुढील दिलेली जी ही पोयम आहे, ही कविता आहे, ही आरोह अवरोहासह काय करायची आहे, वाचायची. तर चला तर मग आता आपण ती कविता वाचूया. कप कप काचेचा कप, कपात काय चहा, मेघनाचा का नैनाचा, नैनाचा. कप कप काचेचा कप, कपात काय ताक, मेघनाचे का नैनाचे, मेघनाचे. ओके, आपण हा उतारा वाचला आहे आरोह अवरोहासह. याच्यानंतर आपण प्रश्न दुसरा बघूया. त्याच्यातील प्रश्न दुसरा ब बघूया. वरील उतार्यावर 2 प्रश्न तयार करून लिही. आपल्याला काय करायचे आहे, दिलेल्या उतार्यावर 2 प्रश्न तयार करायचे. वरील उतार्यावर 2 प्रश्न तयार करून लिही. आपल्याला काय करायचे, 2 प्रश्न तयार करायचे.
Hello students, welcome to our channel Maharashtra Media.
तर आपण पहिला प्रश्न बघूया, कपात काय आहे. तर कपात चहा आहे आणि ताक आहे असे 2 आपल्याला ऑप्शन दिलेले.
First of all, a very good morning to all of you. मी रुजुता लावणे, आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते.
मग आपण प्रश्न काय तयार करू शकतो, कपात काय आहे.
तर आज आपण इयत्ता सातवीची मराठीची चाचणी क्रमांक 1 ही याला सुरुवात करणार आहोत.
त्याच्यानंतर दुसरा प्रश्न काय करू शकतो, कप कशाचा आहे. कप काचेचा आहे म्हणून आपण काय म्हणू शकतो, कप कशाचा आहे.
तर चला सुरुवात करूया आपण. आपला प्रश्न
प्रोसेसमध्ये पीव्ही काय पाहिजे?
प्रश्न तिसरा आपण पाहूया, खालील शब्दांचा योग्य क्रम लावून घटनाक्रम लिहा.
कॉन्स्टंट पाहिजे. हा
आपल्याला काय करायचं आहे, खालील शब्दांचा योग्य वापर करून तो घटनाक्रम काय करायचा आहे, लिहायचा आहे.
काय चेंज होतोय तो काढा.
त्याच्यामध्ये आपल्याला शब्द दिलेले आहे वाटते, मोहरते, वठते, बहरते, पालवते, उगवते आणि अंकुरते.
W for isothermal. Isothermal प्रोसेसमध्ये मला काय पाहिजे? nRT delta P upon PI असा फॉर्म्युला
तर आता याचा सिक्वेन्स कसा येईल, याचा घटनाक्रम येईल, आधी वठते, मग जे पीक आहे ते उगवते, उगवल्यानंतर ते काय होते, अंकुरते, अंकुरल्यानंतर वाढते, मग त्याला पालवी येते म्हणून पालवते, पालवी आल्यानंतर पीक काय होतात, बहरतात म्हणून बहरते, आणि बहर आल्यानंतर काय येतो, मोहर येतो म्हणून मोहरते.
Volume upon to pressure असेल तर काय? nRT PI upon pressure. जसा डेटा असेल pressure volume corresponding तुम्हाला तो Heat exchange during isobaric process. Isobaric process साठी तुम्हाला आता heat exchange असेल, that is called as U Cp.
हा आपला काय झाला, घटनाक्रम झाला.
N liquid equal
त्याच्यानंतर प्रश्न चौथा आपण पाहूया, खालील शब्दांसाठी 4 विशेषणे लिहा.
F minus final temperature minus
आपल्याला शब्द दिलेला आहे बोट, बोटासाठी आपल्याला 4 विशेषणे लिहायची. तर बोट कसं असू शकतं, बोट लहान असू शकतं, मोठं असू शकतं, बारीक असू शकतं आणि जाड असू शकतं.
heat exchange during isochoric process. Isochoric मध्ये Q is equal to delta U
ओके, हे आपली काय झाली, 4 विशेषणे बोटासाठी झाली.
Cp F minus Pi.
प्रश्न 5वा आपण पाहूया. कोरोना COVID-19 corona 19 संक्रमण काळात तुम्ही घेतलेल्या काळजीचे 2 अनुभव सांगा. तुम्ही कोणकोणत्या काळजी घेतल्या? तर तुम्ही काय केलं, साबणाने नियमित हात धुतले. त्याच्यानंतर तुम्ही काय केलं, नियमित मास्कचा वापर केला. ह्या 2 काळजी तुम्ही घेतल्या कोरोना काळामध्ये. त्याच्यानंतर प्रश्न 6 ते 9 खालील कवितेवरील प्रश्न सोडवा. प्रश्न 6वा आपल्याला दिलेला आहे, कविता तालासुरात म्हणून दाखवा. आपल्याला काय करायचं आहे, ही कविता तालासुरात काय करायची आहे म्हणून दाखवायची आहे. चला तर मग आपण सुरू करूया. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या, कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेरी धरे फिरे रानो माळ, मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे, विसरुनी भान भूकनी तहान, पायाखाली रान घाली सारे, थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी, फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत, पडता अंधारू लागले हंबरू, माय तुले करू शोधू येई, ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. आता कवितेवर आधारित खालील प्रश्नांची आपल्याला काय करायची आहे, उत्तर द्यायची. कवितेत आलेल्या विरामचिन्हांची नावे लिहा.
तर बघा, मी इथे लिहून दिलेले आहेत. तर बघा, आपला प्रश्न पहिला आहे, परिच्छेदामध्ये आलेली दोन सर्वनामे.
प्रश्न 7वा आहे, कवितेत आलेल्या विरामचिन्हांची नावे लिहा. आपल्याला काय करायचं आहे, कवितेत आलेल्या विरामचिन्हांची नावे लिहिलेले.
बघा, दोन पुरुषवाचक सर्वनामे विचारलेले आहेत आपल्याला.
तर आपण बघतोय कवितेत आपल्याला काय दिसतोय, एक स्वल्पविराम दिसतोय आणि एक काय दिसतोय, पूर्णविराम दिसतोय.
बघा, तर बघा तुम्ही कोणती कोणती सर्वनामे आलेली आहेत.
हे दोन आपल्याला काय दिसते इथे, विरामचिन्ह ह्या कवितेमध्ये दिसत आहेत. रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते, तर रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते, कळप सोडून मोकाट पळू लागते. म्हणून त्या वासराला ओढाळ वासरू असे म्हणतात. कवितेतील ओढाळ या शब्दाचा तुमच्या भाषेत तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. तर ओढाळ या शब्दाचा अर्थ काय होतो, ओढाळ या शब्दाचा अर्थ होतो मोकाट. मोकाट म्हणू शकतो किंवा मग भटके. आपण काय म्हणू शकतो, कसं वासरू इथे भटकणारे.
दुसऱ्या कंडिशन जाऊन पुन्हा अपोजिट कंडिशन आहे, रिव्हर्सिबल म्हणायचं.
कुठे गेली परत इकडे या कंडिशन नाही ती पुन्हा इकडे गेली.
भटकणारे. ठीक आहे. तर ओढाळचा अर्थ काय होतो? भटकणारे असा होतो.
ॲडियाबॅटिक प्रोसेसमध्ये वेळ किती
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 10 ते 12, खालील बातमी वाचा व त्यावर आधारित प्रश्नांचे उत्तर द्या. तुम्हाला काय करायचं आहे? ही बातमी वाचायची आणि याच्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला काय करायची आहे?
प्रोसेस झाली
द्यायची आहे.
इरिव्हर्सिबल मध्ये रिवर्सिबल करता येईल, परंतु ती फास्ट किंवा स्लो असल्यामुळं येणार नाही की ती irreversible आहे की रिव्हर्सिबल आहे.
पुणे MKCL knowledge foundation तर्फे इयत्ता 5वी ते 8वीच्या दुसऱ्या सत्राच्या सर्व विषयांचे Marathi माध्यमातील शिक्षण आता दूरदर्शनाच्या Sahyadri वाहिनीवर टिलीमिली नाटिकांद्वारे मनोरंजनातून देण्याचे ठरविले आहे.
Meaning that during the process there is a negligible heat transfer either can be attained by following ways. बघा, हीट बाहेर पडेल, हीट किती मॅक्झिमम असेल,
या अंतर्गत प्रत्येक इयत्तेसाठी दररोज 2 नाटिका याप्रमाणे 48 नाटिकांचा संच सादर केला जाणार आहे.
काय मॅक्झिमम बाहेर पडेल, बाहेर पडेल, काय व्हायला पाहिजे?
येत्या सोमवारपासून
हीट बाहेर पडली पाहिजे. तर जोरात पडलं पाहिजे, एकदम
या नाटकांची महामालिका सुरू होणार आहे. ही आपल्याला काय दिलेली आहे? यांनी बातमी दिलेली आहे. या बातमीवर आपल्याला काय करायचे, या बातमीची आपल्याला करायची प्रश्नांची उत्तरे द्यायची. बातमी कशाविषयी आहे? बातमी कशाविषयी आहे? तर
जर समजा टेम्परेचर जोरात वाढलं तर त्या पॉईंटला येणारच नाही.
मी इयत्ता 5वी ते 8वीच्या सत्रांच्या दुसऱ्या सत्राच्या सर्व विषयांचे मराठी माध्यमातील शिक्षण आता दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर टिलमिल नाटिकांद्वारे मनोरंजनातून देण्याचे ठरविले आहे.
पहिला काय by having perfect
या गोष्टीची आहे बातमी. कसली आहे? इयत्ता 5वी ते 8वीच्या दुसऱ्या सत्राच्या सर्व विषयांचे मराठी माध्यमातील शिक्षण आता दूरदर्शनाच्या सह्याद्री वाहिनीवर टिलमिली नाटकांद्वारे मनोरंजनातून देण्याचे ठरविले आहे. या गोष्टीची काय आहे आपली बातमी आहे. आता या कार्यक्रमात किती नाटिकांचा संच सादर केला आहे? आपल्याला काय विचारलेलं आहे? या कार्यक्रमात किती नाटिकांचा संच सादर केलेला आहे? तर आपण काय म्हणणार? या कार्यक्रमात 48 नाटिकांचा संच सादर केला जाणार आहे. किती नाटिकांचा? 48 नाटिकांचा संच सादर केला जाणार आहे. हा कार्यक्रम कोणत्या प्रसार माध्यमाद्वारे प्रसारित होणार आहे? तर हा कार्यक्रम कोणत्या प्रसार माध्यमाद्वारे प्रसारित होणार आहे?
कधी होईल?
तर इयत्ता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर टिलीमिली नाटकांद्वारे मनोरंजनातून हा कार्यक्रम काय होणार आहे? प्रसारित होणार आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न 10 ते 12च्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहे.
इन्स्टंट नाही,
पुढे आपण जाऊया. अशा प्रकारे आपली ही टेस्ट काय झालेली आहे? संपलेली. तर आपण आता लवकरच चाचणी क्रमांक 3चं पण सोल्युशन आणणार आहोत. चाचणी क्रमांक 3चं सोल्युशन मिळवण्यासाठी आमच्याशी असंच कनेक्ट राहा. आमच्या चॅनलला Subscribe करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकनला प्रेस करा. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या.
तर बघा मुलांनो, तुम्ही बघू शकता मी इथे तीनही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत.
Thank you students, be connected.
तुम्ही या प्रश्नांची